नमस्कार मित्रांनो, हे पहा आम्ही आहेत मुंबईमध्ये गेट ऑफ इंडियावरून आम्ही घारापुरी गावामध्ये म्हणजे एलिफंटामध्ये बसून एक बेट आहे आतमध्ये घारापुरी, त्या बेटावरती गाव आहे, तिथे काही सुंदर लेण्या कोरलेल्या आहेत, ते पाहण्यासाठी गेलो होतो. पहा मुलं एन्जॉय करतायत ह्या बोटीमध्ये. बोट फुल स्पीडनी चाललेली आहे. आता आम्ही रिटर्न येतोय गेट ऑफ इंडियाकडं. हे पाठीमागं डोंगर पहा, हे बेट आहे मागचं आणि तिथं ते घारापुरी गाव आहे. तर सुंदर अशी सफर झालेली आमची समुद्र सफर. मुंबईत आल्यानंतर नक्कीच या मित्रांनो एकदा एलिफंटामध्ये बसून तुम्ही घारापुरी गावात एक चक्कर मारून आलं पाहिजे, कारण तिथलच्या लेण्या सुंदर आहेत पाहण्यासारख्या. बघा फुल स्पीडनी बोट चाललेले आहे. या डोंगरावरती आहे ते घारापुरी गाव, या डोंगराच्या पलीकडच्या डोंगरावरती आहे. जवळपास पंचवीस तीस किलोमीटर अंतर होत आहे समुद्रामध्ये बोटीने. पूर्ण लोकांनी खचाखच भरलेली बोट आहे. मुलं बघा. आज समुद्र शांत आहे. याच्या आधी मी ज्यावेळेस दोन वेळा गेलो होतो तर समुद्र खूप खवळलेला होता, आता त्यामुळे बोट आज शांत चालत आहे. हे पहा लोक सगळे बसलेले आहेत. इकडे पलीकडे एक मोठं जहाज आहे, थोडं झूम करून पाहू आपण त्याला. हे परदेशी मालवाहू जहाज असणार आहे.